कारभारीन काय चालू झालं का स्वयंपाक त्याला?
काय व? चाललंय की बनवायचं.
आज तर लयच गावरान दिसतोय या.
मग काय, एकदम गावाकडचं गावरान पद्धतीनं.
गाव होय.
हा.
तर ताईंना दोस्तांना पहिल्यांदा तुमचं धन्यवाद सगळ्यांचं मनापासून.
मनापासून आभार.
तुम्ही व्हिडिओ बघता ते बी आमच्या दोघांच्या जोडीचं बघता, सपोर्ट करता आणि दोघांना असा सपोर्ट राहून द्या.
हा. खूप छान असं सपोर्ट करता.
दोघांचा व्हिडिओ येतील तुम्हाला बघा आणि नाही बंद राहणार, हा चॅनल चालूच राहील.
हा.
आणि जर तुमचा सपोर्ट कमी पडला तर मग व्हिडिओ टाकायचं बंद होईल, कारण सपोर्ट शिवाय बी आम्ही टाकू शकत नाही.
व्हिडिओ डेली येते. मग हा.
हां, आहे का नाही? तर आमच्या दोघांचे व्हिडिओ तुम्हाला आवडतील हीच अपेक्षा आहे. लवकरात लवकर आपण नवीन घरी जातोय राहायला, ते बी तुम्हाला कळेल आहे का नाही?
हा.
तुम्ही म्हणसाल कुठं आणि कसलं, ते आता येणारा काळ ठरवील. नवीन घर म्हणजे एकदम झोपडी आपली, ते बी तुम्हाला कळेल.
हा तर
हां, थोड्या दिवसात कळेल तुम्हाला ती. बरं असू द्या. आज तर मस्तपैकी बघा असं बेत चाललाय आणि हां, तर तिने बनवले अंड्याचं कालवण मस्तपैकी.
बेत चाललाय सायंकाळच्या टायमिंगला. हा.
तर
अंड्याचं कालवण आणि मस्त असं गारठा सुटलाय बघा बाहेर, गार हवा.
अंडा करी का अंड्याचं कालवण?
अंडा कडी तर गावाकडं म्हणल्या कालवण म्हणलं, कढी बनवाय अंडा कढी बन.
काय बोलतीय? होय, अंडाच करी होय, हॉटेल मधलीच होय.
हो बघा की आता एकदम मस्त कशी बनवते अंडे किती.
काय बोलती? आणि त्याला दही आहे का ग?
दही बिना दह्याची बनवायची.
कसे काय बिगर दह्याचे बनवणार?
म्हणजे भाजी प्रकारे बनवायची बघ.
होय, पण मनावर तुमच्या मनाजोगीच होणार.
हा काय सगळं सामान घेतलंय ना, फक्त दहीच नाही आपल्याकडे.
होय,
लसूण आहे, खोबरं आहे, कोथिंबीर घेतली.
बारीक केलंय,
मग काय आता टोमॅटोच पीस, टोमॅटोच पेस्ट करून घेतली या, कांदा घेतला या.
असू द्या.
हा धन पावडर आहे आपल्या घरची अजून, घाटी मसाला आपला घरचाच आहे.
हम्म,
कालवण बघा एकदम झणझणीत असं होणार.
हा, खास म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, वाज मोठा होऊन द्या, वाज झालं तर तुम्हाला हाय असं दाखवतो आमच्या गावावर कशी बनवते ती अंड्याची अंडा करी.
हा काय मस्त असं कढईमध्ये अंडी बघा मस्त अशी उकडून घेतली ती या.
हा, फक्त ती बी तुम्हाला आपल्या घाटी मसाल्यापासून बनवलं जातं अंड्याचं कालवण.
चालली सोलायची. हा
ती कसं काय जणजण होतं, हा कसं काय जणजण होतंय ते बी आता बघा तुम्ही.
हा त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा आणि कसं बनतोय ते बी बघा. ते घेतलेत बघा पाच सहा अंडी,
आता सगळं सोपावलं कारभारणीवर आता बघा.
चाललेत सोलायचे आता. एकटी सोलती या, काय करायचं, कारभारी काय करू लागणार ते.
काय मग दुसरे आणू का?
एखादा म्हणला तू मसाला बारीक करतो, मी तुला अंडी देतो सोलून.
तीच की दुसरे आणू का? दुसरे आणू का?
<laughs> स्वराला हा
नाही नाही, दुसरे आणू का? अंडी सोला दुसरे आणू का? आय नाही, बॉयलरची अंडी आहे ती.
नाही.
नाही.
कारभारीन मला काय विचार नको बरं का तू.
हा काय काय अंडीच आहे ती, काय प्लास्टिकची बनवली ती होय, अंडीच आहे ती कोंबडीची ना.
हा होय ग स्वरा, हसती होय तू.
हा. पप्पा मम्मी काय चाललंय? कमी काय चाललंय?
हा
हा
कमी काय चाललंय?
मी काय कारभारी नाही का तुझी?
कवी कवी काय चालू
तुझं नाही, थांब थांब, जाऊ दे. तुझा डान्स झाला का?
नाही.
कुठला डान्स तुला दिलाय?
हे वतन हे वतन
जीव जीव
हे वतन हे वतन तुम्हाला मागं सरून कर की कॅमेरा पुढे आण तसं.
तर
हा आता हे करते हवा बरं का, पण त्या डान्सवर सगळं आहे.
गाणं नाही लावलं हा.
हे कशी करते सपाय बघा हे.
ते पुरींचं पुरीचं सामूहिक गाणं आहे ना, एकटीचं नाही ते गाणं.
हा
हा, त्यामुळे ते
चाललंय शाळेत नाही आल्यापासून तिचा धिंगाणा चालू आहे त्याचा. गाणं लावून दिलं, गाणं लावून दिलं.
आता सव्वीस जानेवारी आले ना जवळ, ते शाळेत त्यांच्या प्रॅक्टिस चाललंय आता.
हा
अभ्यासात लक्ष कमी आहे आता. लेझिम कवायत ते नाही का असं एक दोन असतं ती लेझिम आहे की त्यांच्या शाळेत अजून.
होय का?
हो लेझिम कशी असते का?
शिक माग सरून तिकडे सरून.
एक दोन
हो का
हा
तीन वन टू थ्री फोर
हा कशी लेझिम परत परत.
केली की आता सारखं एक वन
हा
एक वन टू वन एक दोन
तसं नाही ग ताई, दोन्ही आता असं घ्यायचं, दोन्हीत करायचं लेझिम असते हातात.
अहो लेझिम मस्त आहे करते की मग ती लेझिमच करते की तशी. हो का?
हा तसं
वन टू.
त्या लेझिम मध्ये नसेल पण ती बघूनच करते.
नाही आहे की हो आहे की लेझिम तिला येतं तिला, पण ती आपल्याला नाही ना आता ते ह्याचं लेझिमच.
ती बी लेझिम मध्ये बघ. तर आता सव्वीस जानेवारी आली ना,
मम्मी मला दीदी दिशी दी
चला पाहिजे आता सोडून होतो बाकीचं होतो मी बाहेरचं वातावरण दाखवा. चल स्वरा,
नाही दादा
बाहेर मस्त असा अंधार पडला ना अजून.
एक नंबर वातावरण झाले बाहेर बघा,
कधी.
आपलं खायचं असतं का आपलं तुला आपलं खाणार का नाही ना?
फ्रेश वाटते, फ्रेश एकदम फ्रेश. तुम्ही म्हणसाल दादा खरं तुमच्या गावाकडचं वातावरण लयच भारी आहे असं म्हणसाल तुम्ही, आणि तसंच वातावरण असतं. बाग थोडक्यात तुम्हाला दाखवतो असं वातावरण झालं. इकडं बाग दिवस कसला मावळतो हे काय का, लाल लाल गुंजाबाळ झाली हे बघा. चंद्र उगावलाय, चंद्र ह्या झाडाच्या मागं असेल. असं वात मस्त वातावरण झालंय एकदम मस्तपैकी. इकडं असं असतं वातावरण आहे. इकडं शेड आहे आपलं जनावरांचं. हा तर कसं काय वाटतंय कमेंट करून सांगा बरं का दादा. तुमच्याकडचं वातावरण खूप छान आहे असं मस्त. इकडं आहे ती घर आहे ती, कसं काय टकाटक आहे का नाही असू द्या. इकडं बघूया त्यांचं कावा शिजतंय कावा होतंय ते बघितलं पाहिजे ना, किती वेळ लागेल किती वेळ नाही.
त्याला हात लावू नको आता.
असं मस्तपैकी भुका बिली लागली तेव्हा अजून चाललंय तिचं.
टाकू नको यायला आता.
किती वेळ लागेल लांब टाक उकरून त्याच्या पलीकडे आहे.
हो
उद्या दिसलं नाही पाहिजे ती, गुरुवार आहे उद्या.
तर काय झाले माहिती आहे का बघा, तुम्ही बघू शकता आपलं सगळं दुकान इथं बाहेर आहे. काय झालं त्यासाठीच निर्णय वाईज वेगळा घेतलाय. मग तिकडं झोपडी घालून राहायचा वेळ काय आहे ना, बघूया आता. <clears throat>
हे कसं वाटतंय सांगा म्हणा कमेंट करून.
काय ग
ही ही सावली
ही लय भारी, लय जण नाव उठली मला ह्याला असं ती.
तिथल्या लोकांनी कसं भारी, सगळ्यांच्या कमेंट येत लय भारी वाटतं.
हो हिथल्या लोकांनी नाही, कमेंटमध्ये चांगलं आहे, कमेंट चांगले आले ते.
एकच नंबर सावली. हा घरात कोण बसतच नाही आता, जेवाय सुद्धा बाहेर येऊन बसते.
हम्म उन्हाची आपली मग काय तर फक्त खडं आहेत सगळं.
करायचं आता करायचं तर
हम्म. आज हे बी नीट करून घ्यायचं या, याला उद्या फिनिशिंग करून टाकतो इथलं.
हा असू दे खा. बरं असू द्या खा. हा बरं हा हा खा हा हा बर हा
लगांड कोणी फोडलं? हो फोडलं होय.
ठीक आहे.
आता उंदीर आपले हाय होय होय.
एक तर घरात उंदीर पाहिजे की त्याच्यावर आहे का
दुसरा तर येईल की हळद दिसात काही दिसात.
उंदीर? हा उंदीर आहे.
आपलं चेष्ट म्हणतोय ग स्वरा, आहे का नाही? असावं आपलं, आहे का नाही? व्हायचं मस्करी असं मस्तपैकी चाललंय आता. आता वाईस स्टॉप करतो, तिचं होऊन द्या.
कांदा चिरायचा आहे ना आता,
हा आता रडणार आहे कारभारी, है का नाही?
नाही मी रडणार.
परफेक्ट रडणार आहे. चला काय काय टाकलं याच्यात?
सगळं असं टाकलं कांदा.
माझ्या गैरहजर तो लय उद्या केला दिसतो इकडं मग.
आता काय तुमची काय वाट बघत बसायची का? भाजी बनवायची आपल्याला, अंडा कढी.
होय का? कुठवर तुमच्यासाठी थांबायचं म्हणा.
हो कुठवर थांबायचं. सगळं टाकलं दही का दही फक्त टमाटर आहे का ते
दही पाहिजे, दही लागल. वाटून करायला पाहिजे का टमाटर?
वाटूनच केले. पाट्या वय पाट्या ठेवलाय तुम्ही बाहेर. बाहेर जाऊ का शेडमध्ये? कुठं असं तर आता बघा पाणी सुटतं ह्याला टमाट्याला.
मी टाकलंय का?
मग हो मस्त ग्रेव्ही तयार झाली आता.
हम्म
आता स्वच्छ हे करून घ्यायचं, ह्यात तर सगळं असतं.
जीवनसत्व
हा ह्यात
याला तू रेसिपी रेसिपी सांगायला लागला तुझ रेसिपी लागला लय भारी होती तुझी.
हळद टाकली. मग काय हो का आणि का कसं झालंय बघा आता हे.
मसाला टाकलाय का?
हा मसाला मस्त टाकलाय. मसाला थोडंसं पाणी टाकायचं नॉर्मल मध्ये, मसाला चांगला शिजला जातो, लय नाही होत थोडंसं नॉर्मल.
एकच चमचा
हो आणि आता हे शिजला जातो मसाला आपला. आणि मग अंडे टाकायची, मस्त होत आता. आता बघा तेल सुटलं ह्या मसाल्यात, तुम्ही बघत राहा. तेच ते का तेल सुटले.
पाणी आहे त्याला सुटलं.
हा पाणी हो कुठं ओतलंच नाही पाणी, फक्त चमचा एक टाकलाय कारण ते शिजण्यासाठी.
हा नुसतं पाणीच ओतलंय त्यात तो. असं जीव आहे. पाणी ओतले आता माझ्या तर पाणी ओतले ते एकच चमचा म्हणतोय की.
एकच चमचा ओतलाय की मग. मग
आता मस्तपैकी अंडी टाकली जातात बघा.
तुमच्याशी भांडायला नाही जमत.
ही तिला ठेवू बघतो, राहू दे का साईडला.
सुराला का?
हा
हा, राहू दे.
अशी मस्तपैकी.
आपण तो ते तिकडं बघा, आता आता तेल सुटलं नाही बघा, मग नाही म्हणते. आता हे मसाला अंडे अशी कापून घ्यायची, कारण ह्यात मसाला जातो मग. हो का असं कसं आहे कसं आहे का बरं मी असं करत असेल? येडी झाली का? वाटतंय का तुम्हाला येडी झाली? आता मसाल्याची ग्रेव्ही तयार झाली एकदम मस्त. आता आपण आता अंडी टाकून घ्यायची. अशी अंडी टाकायची, अशी एक, अशी एक, अशी एक, अशी एक, अशी. आता ह्या अंड्याला थोडंसं परतून देऊ. परतल्यानंतर पाणी ओतायचं. मला मसाला आत जास्त शिरला जातो. तुम्हाला असंच खायला दिलं तर, असंच खायला दिलं तर आवडेल का? हो झालं बघा ना. आता पाणी ओतायचा. पाण्यात यायचं तर मिक्सरच्या भांड्यातलं पाणी ओतायचं. सांगा कमेंट करून रेसिपी कशी वाटली किंवा भाजी आम्ही कशी बनवली गावाकडची एकदम मस्तपैकी. आमच्या कारभारीच्या आवडीची भाजी आहे नेहमीची. शिजून द्यायची. बघा कसं घाटे मसाला असं लाल असं तरी आली आहे का तरी येतात का बघा.
हा ह्या कसं आहे फिल्टर लावल्यामुळे थोडंसं दिसतंय वेगळं.
तुमच्या समोर भाजी बनवली बघा कशी दिसते सांगा.
पाणी होता की.
काय ग्लास कोण घ्यायचं भरून? कन्या गेली बाई,
मी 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 मी
गिरे बाळा मला तांब्या भरून, ग्लास भरून, ती ग्लास घे.
ठीक आहे.
हो ते ओतायचं असं खाली, दुसरं आणायचं मग. तूच पेली रे पाणी. काय डोळ्या धरता का माझ्या?
चला जाऊन दे, एक लाईक करून टाका,
गोड
पप्पा मम्मीचे काम केले.
दुसरं काय नाही. Okay thank you. हा अभ्यास करा.
काय म्हणायचं मग? Welcome.
एकदम Thank you.
Welcome thank you. बघ बरोबर. चला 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 असू द्या.
जाऊ बाहेर आलीस का?
लाईक करायचं नका, एक लाईक बनती.
हं.